बंगालमधील गंगासागर. श्रोते हो, बंगालमधील हुगळी नदीच्या मुखाजवळ असलेले हे एक बेट आहे. हे स्थान कोलकात्याच्या दक्षिणेस सुमारे 90 मैलांवर असून डायमंड हार्बरपासून 64 किलोमीटरवर आहे. ज्या ठिकाणी हुगळी गंगा समुद्राला मिळते त्या ठिकाणी ती 24 किलोमीटर रुंद आहे. हे स्थान पवित्र तीर्थक्षेत्र मानले जाते. जानेवारी महिन्यात मकर संक्रांतीच्या वेळी 3 दिवस यात्रा भरते. पूर्वी येथे कपिल मुनींचे मंदिर होते, ते समुद्रात वाहून गेले. अलीकडे एक छोटेसे मंदिर बांधले आहे. यात्रेच्या दिवशी भारतातून असंख्य भाविक समुद्र स्नानासाठी गंगासागर उत्सव येथे जमतात. गंगाद्वार, हरिद्वार, प्रयाग व गंगासागर संगम या 3 ठिकाणी जे स्नान करतात ते स्वर्गाला जातात आणि ते जेथे देह टाकतात त्यांचा पुनर्जन्म टळतो. म्हणून सर्वांनीच स्थान आणि दर्शन यांची विलक्षण ओढ लागते. अयोध्येचा राजा सगर याच्यावरून सागर हे नाव मिळाले. त्याची आख्यायिका अशी आहे. सगर राजाचे 60,000 पुत्र कपिल मुनींच्या शापामुळे दग्ध होऊन पडले. आपल्या पितरांच्या उद्धारासाठी भगीरथ राजाने उग्र तपश्चर्या करून स्वर्गातून गंगेला भूतलावावर आणले व गंगेच्या पवित्र जलाने सगरपुत्रांचा उद्धार झाला. हेच ते स्थान होय. गंगेचे महात्म्य असे आहे की प्रत्यक्ष भगवंतांनी गंगा ही माझी विभूती आहे असे म्हटले आहे. त्यामुळे गंगाकाठची धामे व गंगेची कथा यांना अनन्य महत्त्व प्राप्त झाले आहे. शंकराचार्यांनी काशी प्रांत विहारिणी विजयते गंगा मनोहारिणी, काशी प्रांत विहारिणी विजयते गंगा मनोहारिणी अशा शब्दात गंगेचा जय जयकार केला आहे. स्कंदपुराणात विना स्नानेन गंगे गायाम तृणाजन्म निरर्थकम असे अगस्तीचे वचन आहे. तिच्या नुसत्या स्तवनाने, स्नानाने व स्मरणाने पापवासना नष्ट होऊन माणसाचे मन व वाणी, शरीर पवित्र होते. मानव अंतर्बाह्य पवित्र होतो. अशी आहे ही गंगा माता.